हे बघा, सगळं भारीची साडी आहे. हे सिंगल सिंगल पीस आहे, त्याच्यामध्ये पॅटर्न पण आहे. हे बघा, कांजीवरम डिझाईन पण मिळतील तुम्हाला. हे बघा, ब्रॉकेट सिल्क. हे बघा. सगळं तुम्हाला हे 2500ची पुढची साडी आहे. सिंगल पीस सगळं तुम्हाला सेलमध्ये मिक्स फक्त 1690 रुपयाला. 2990 रुपयाची साडी येते, पण आता सेलमध्ये तुम्हाला फक्त 1690 रुपयाला आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपलं नव्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत द्वारकादास शामकुमार चिंचवड शाखा येथील मॉन्सून स्पेशल ऑफर्स. साड्यांचा लिमिटेड स्टॉक अवेलेबल आहे, त्यामुळे लवकरात लवकर येऊन धमाकेदार ऑफर्सचा तुम्ही लाभ घ्या.
तर आता मान्सून सेल पुढचा ऑफर जो आहे तो 2590 आणि 3290 हे सगळे अशी या रेंजचं मिक्स साडी आहे. त्याच्यामध्ये 2400, 2500, 2600 अशी पण साडी असणार आहे. तर सगळं आपण मान्सून सेलमध्ये सिंगल पीस 1690 रुपयाला काढलेले आहे. तर साड्या ते तुम्हाला एक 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 सॅम्पल दाखवतो. हे बघा, सगळं भारीची साडी आहे. हे सिंगल सिंगल पीस आहे, त्याच्यामध्ये पॅटर्न पण आहे. हे बघा, कांजीवरम डिझाईन पण मिळतील तुम्हाला. हे बघा, ब्रॉकेट सिल्क. हे बघा. सगळं तुम्हाला हे 2500ची पुढची साडी आहे. सिंगल पीस सगळं तुम्हाला सेलमध्ये मिक्स फक्त 1690 रुपयाला. आणि सगळं साड्या तुम्हाला चेक करून देणार, असं नाही की बाबा काही फाटलेलं आहे, तुटलेलं आहे, तसं नाही. सगळं हे सिंगल सिंगल पीस आहे, कलर अवेलेबल नाही म्हणून आपण एवढं स्वस्त देतो. ही बघा, ही येवला पॅटर्न आहे. 2500 रुपये ओरिजिनल रेट आहे. त्याचा पदर पण बघा, हे सिंगल पीस आहे म्हणून तुम्हाला फक्त 1690 रुपयाला मिळतील. आणि त्याच्यामध्ये बघा, ओरिजिनल बनारसी सिल्क, सॉफ्ट सिल्क 2990 रुपयाची साडी येते, पण आता सेलमध्ये तुम्हाला फक्त 1690 रुपयाला आहे. कलर ऑप्शन जास्त नाही आहे. आणि हे साड्या कसं आहे ताई, प्रत्येक म्हणजे छोटा मोठा फंक्शन लग्नामध्ये लोक घेतात, त्यांना माहित सुद्धा आहे ओरिजिनल सॉफ्ट जी असते बनारसी प्युअर, त्याची रेट काय आहे लोकांना ऑलरेडी माहिती आहे.
हो, बरोबर.
आपल्याकडे सिंगल पीस 1690 रुपये. हे बघा, ही तर 3500 रुपयाची साडी आहे, 3500, बँगलोर सॉफ्ट सिल्क. आता फक्त सिंगल पीस आहे म्हणून 1690 रुपये.
बघा, लग्नामध्ये हळदीसाठी जे पैठण्या घेतात लोक 3-3 हजार, 4-4 हजार, आपल्याकडे फक्त सिंगल पीस 1690 रुपये. ऑल ओव्हर बुटी येणार आणि ओरिजिनल येवला पदर आहे बघा, पूर्ण मोराचा भरलेला आहे. हे बघा, त्याच्यामध्ये असं टर्निंग बॉर्डर मोठी पाहिजे ती पण आहे. हे बघा, वरमाई साडी.
Green colour.
3000ची साडी 1690, best offer. Turning border Paithani, ब्रोकेटचा blouse येणार आणि ओरिजिनल पैठणी बघा. तो ब्लाऊज आहे ब्रोकेटचा, हा पूर्ण पदर आहे. त्याच्यावर बघा, रेट पण तुम्ही बघू शकता, दिसत नाहीये. 2790 रुपये आमची म्हणजे सेल रेट होल, म्हणजे सेल लावलं होतं आपण, त्याच्या काढले.
Sale rate, हां,
पण आता तुम्हाला हा पीस 1690 रुपयाला मिळेल.
ऑफरमध्ये.
1690. हे बघा, कांजीवरम 3200 रुपयाची साडी येईल, सिंगल पीस 1600 रुपये. हे बघा, ही पैठणी आहे, ओरिजिनल पैठणी, 3500ची पैठणी आहे, फक्त 1690 रुपये झाले. हा 1690चा झाला. आता आपण 1990 वाला सूट करणार. हा तो ऑफर आहे बघा शेठ, 3500 पासून 4000 पर्यंत साडी जी असती सिंगल सिंगल पीस, ते साडी आपण 1990 रुपयाला काढलेले आहेत सिंगल पीस. सगळं 3500चं वरचं साडी आहे ते. दाखवतो 4-5 ओपन.
बरोबर.
वरमाई पैठणी आहे आपल्या इथे जे ती 3590 किंमत आहे, पण आता सिंगल पीस आहे म्हणून तुम्हाला हा 1990 रुपयाला मिळेल, फक्त 1990 रुपये. तर ही बघा, ही 3000ची साडी आहे. आता ऑफरमध्ये सिंगल पीस तुम्हाला फक्त 1990 रुपये. त्याच्यामध्ये तुम्हाला असं लाइनिंग पाहिजे, लाइनिंग वाली पैठणी ते पण मिळतील बघा. हे लाइनिंग पॅटर्न हे बघा.
दोघांना ग्रीनच घेतलं.
हे सगळं सिंगल पीस असणार आहेत.
हां,
प्रत्येकचं डिझाईन वेगळी, बॉर्डर वेगळी, बुट्टी वेगळी, सगळं सिंगल पीस सेल. 3500 ते 4000 अशी रेटवाले साड्या सगळं तुम्हाला 1990 रुपये. त्याच्यामध्ये ही कांजीवरम, त्याचा पदर बघा, ओरिजिनल पदर आहे. हे बघा, जवळजवळ 3500 रुपयाचं वरच किंमत असणार आहे. मार्केटमध्ये कुठेही जाऊन चेक करा, आपल्याकडे फक्त 1990. मुनिया पॅटर्न आहे.
हे बघा कांजीवरम 1990ला. आणि हे बघा, हे 4500 रुपयाची साडी आहे, ब्रॉकेट सिल्क टिश्यू. काय जण याला बघा कंचीपुरम म्हणतात,
हां हां
हे काय जण टिश्यू म्हणतात. ही 4500 रुपयाची साडी आपल्याकडे फक्त तुम्हाला 1990 रुपयाला मिळेल.
जाने में नहीं भैया, अभी रेड में ही बस.
हे बघा ओरिजिनल टिश्यू 1990 रुपये.
आधी जी दाखवली ना ती रेड आहे, आता जी दाखवतोय ती पिंक.
त्याच्यामध्ये सेल्फ पाहिजे सेल्फ आहे बघा, हे कॉन्ट्रास्ट आहे, सगळे प्रकार मिळतील तुम्हाला. आणि हे बघा लाइनिंग, आता सध्या लाइनिंगची फॅशन आहे. हे धर्मावरम सिल्क आहे ओरिजिनल, सिंगल पीस 4000 रुपयाची साडी 1990 रुपयाला, डायरेक्ट अर्धी किंमत. तर ह्याच्यात बघा 4500ची साडीची, म्हणजे साडे म्हणजे 4200ची पण आहे त्याच्यामध्ये, 4.5ची पण आहे, 4700ची पण आहे.
हां हां
असं मिक्स सेल काढलेलं आहे सगळं. हे बघा ओरिजिनल, म्हणजे लोकांना आता ही जी ब्रँड आहे सगळ्यांना ऑलरेडी माहिती आहे, थावकी ब्रँड. आपण ऑफर मध्ये 1990 रुपयाला काढलेलं आहे. आणि सगळं असं बघा पॅक पीस आहे, कॅटलॉग सहित, जुना माल नाही, नवीन मालवर आपण सेल देतोय. हे बघा, आणि हे साड्या लोक आपल्याकडनं 4-4 हजाराला घेऊन गेले हो. ते आता सिंगल पीस आहे बघा 1990 रुपयाला.
गेलेत. हां हां
साडी दाखवतोय ना, त्या साडीचा स्क्रीनशॉट घ्या तुमच्या व्ह्युअरला म्हणा, कोणतेही जे तुम्हाला म्हणजे मनापासून आवडतंय दुकान, त्याचा जायचं आणि साडीची रेट चेक करायची आणि मग आपल्याकडे यायचं.
हां. बर बरं.
आपल्या इथे कसं फसवाफसवीचं काम होत नाही, जे आहे एकदम खरोखर. हे बघा सगळं हे 4500च्या वरच्या साडी आहे तुम्हाला 1990 रुपये. हे बघा ब्रोकेट सिल्क ओरिजिनल बनारसी 1990 रुपये. सगळं ओरिजिनल बनारसी आहे. कोणतीही साडी तुम्हाला तुमची साडी आवडेल ती आम्ही चेक करून देणार, एकदम फ्रेश पीस आहेत. तर ही साडी बघा, थावकी ब्रँडची साडी आहे, सिंगल पीस आहे म्हणून आपण स्वस्त देतोय. बघा हा पदर आहे, पदराला गोंडा सुद्धा केलेला आहे. बघा पूर्ण भरलेली साडी असणार आहे ब्रोकेट. 4500 रुपये साडी तुम्हाला इथं फक्त 1990 रुपयाला मिळेल. आणि त्याचा ब्लाऊज पण डिझायनर आहे बघा, पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे, साधा ब्लाऊज नाही.
डिझाईन.
थावकी ब्रँडची साडी फक्त 1990 रुपये. याच्यामध्ये कलर नाही आहे, फक्त सगळं सिंगल सिंगल पीस असणार आहे.
हे बघा, सगळं पॅक पीस आहे. याच्यामध्ये तुम्हाला लाईट कलर पाहिजे तर असं लाईट कलर पण येत. आणि याच्यामध्ये सगळी व्हेरायटी आहे बघा, कॉन्ट्रास्ट पण आहे, सेल्फ पण आहे, छोटे बुटे, मोठे बुटे, सगळं प्रकार A to Z mix मध्ये येतील तुम्हाला. हे बघा, लाइनिंग खूप चालणार डिझायनर साडी आहे, खूप जास्त चालणारी साडी आहे.
आता सध्या ट्रेंडिंग आहे ना लाइनिंग?
येस, लाइनिंग सध्या कसं आहे, बुट्ट्या थोड्या लोकांना असं वाटतं की कॉमन आहे म्हणून लाइनिंग थोडा वेगळं वाटतं.
हा, बरोबर.